नमस्कार, मी टी डी वाघमोडे सर, इंदापूर. आज चालू काम बघतोय आपण की लक्षात घ्या, पावसाने सगळीकडे पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यामध्ये पावसानं भलं मोठं थैमान थैमान घातलेलं आहे. आज या पावसानं कित्येक पिकांचं भलं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी केलेली हातातोंडाशी आलेली पिकं, सगळ्या पिकांचा नाश झालेला आहे. आज शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या हातात काहीच उरलेलं नाही आहे. ज्या पिकावरती त्यांनी हजारो रुपये खर्च केला होता त्यातून त्यांना हजारो रुपयेसुद्धा हजार रुपयेसुद्धा निघत नाहीत. ही सर्वात मोठी शेतकऱ्यांची दशा झालेली आहे. कित्येक शेतकऱ्यांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत. कित्येक शेतकऱ्यांचं घरातील अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे. कित्येक शेतकऱ्यांचं लक्षात घ्या जनावरं वाहून गेलेली आहेत. कित्येक शेतकऱ्यांचं घरावरती छतसुद्धा राहिलेलं नाही आहे. कित्येक शेतकऱ्यांना रानामध्ये आणि कित्येक शेतकरी आज चालू काळामध्ये लक्षात घ्या, या गेल्या आठवडाभर झालेल्या पावसानं प्रत्येक शेतकऱ्याची, शेतकऱ्याच्या पोराची, शेतकऱ्याची पूर्ण दानादान उडालेले आहे उडवलेले आहे. निसर्गापुढं तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही आहे. पण परंतु निसर्गाचा कोप जेव्हा जेव्हा आपल्यावरती म्हणजे शेतकऱ्यावरती होतो त्यावेळेला एकाच वाक्यामध्ये ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आज कित्येकांची पिकं तोडणीला आलेली आहेत, पण आज त्यालाही लक्षात घ्या बाजारभाव मिळत नाही आहे. कित्येकांचं पीक आता लक्षात घ्या काढणीला आलेलं आहे, कापणीला आलेलं आहे, पण वाहनच शेतकऱ्यांच्या लक्षात घ्या शेतापर्यंत जात नाही आहे, म्हणून ते पीक निर्यात होत नाही, बाजारात जात नाही. म्हणून लक्षात घ्या बऱ्याच अशा शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात हाल होत आहेत, नुकसान होत आहे. आज खऱ्या अर्थानं हे या नुकसानीस जबाबदार कोण? आपल्याला माहीत आहे की खऱ्या अर्थानं पावसानं आपणा सर्वांचं नुकसान केलेलं आहे, पण खऱ्या अर्थानं बळीराजाच्या पाठीमागं कुणीतरी उभा राहणं ही काळाची गरज आहे. शासनाने या यावरती लक्ष केंद्रित करणं काळाची गरज आहे. आज शासनाने विचार केला की लक्षात घ्या हेक्टरी आठ हजार आणि नऊ हजार आणि पाच हजार हेक्टरी अनुदान देऊन ते एखाद्या शेतकऱ्याचं जर हेक्टरी एक ते दोन लाख रुपये, पन्नास ते साठ हजार रुपये खर्च झाला असेल तर त्याला हेक्टरी पाच आणि आठ हजारात काय होणार, हे सर्वात मोठा एकशे प्रश्न आहे. म्हणून शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या शासनानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहून शेतकऱ्यांना धीर दिला पाहिजे. आज कित्येक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची बाळं या पाण्यामध्ये वाहत जाऊन त्यांच्या जीवाला आणि शेतकऱ्याला जलसमाधी, अनेक शेतकऱ्यांना जलसमाधी सुद्धा मिळालेली आहे. सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं, बऱ्याचशा शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान भरून न काढणार आहे. कित्येक शेतकऱ्यांनी टाहो फोडलेला आहे.
आज कित्येक शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे की त्या नुकसान जबाबदार कोण? पुन्हा पुन्हा हा जरी प्रश्न विचारला तरीसुद्धा खऱ्या अर्थानं ते भरून न निघणारं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वैयक्तिक वाटतं की शेत शासनानं शासनाकडे प्रत्येक गोष्टीला नाही त्या अव अनावश्यक गोष्टीला देण्याकडे भरपूर पैसा आहे, करोडो रुपये अनावश्यक गोष्टीवरती शासन खर्च करतंय. पण शासनाच्या बाबतीत आज शासन शेतकऱ्याच्या बाबतीत उदासीन का, हा पहिला एकशे प्रश्न शासनाला माझा आहे. कृपया शेतकरी उपाशी तर तुम्ही आहात तुपाशी, अशी परिस्थिती किती दिवस चालणार, अशी परिस्थिती किती दिवस राहणार? फक्त एक आहे, तुम्ही जर शेतकऱ्यांच्या पाठीशी शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना तुम्ही जर मोकाट त्यांची मजा बघत असाल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होताना तुम्ही जर उघड्या डोळ्यांनी पाहून डोळे झाक करत असाल तर कृपया एक दिवस हा शेतकरीच तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. कारण शेतकरी गप आहे तोपर्यंत गप आहे, पण ज्या दिवशी शेतकरी पेटून उठेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं शासनाला त्यांची जागा दाखवेल. म्हणून खऱ्या अर्थानं मला समजून सांगायचं आहे की कृपया शासनानं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहा. ज्यांचं जेवढ्या प्रमाणात नुकसान झालंय तेवढ्या प्रमाणात भरपाई न नाही दिली तरी चालेल, पण त्यांचं जेवढं नुकसान झालंय त्या प्रमाणात तरी शेतकऱ्यांना भरपाई द्या आणि त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसा, त्यांचे आसवं पुसा, कारण त्यांचं डोळ्यातले आसवं पुसायला दुसरं कुणीही नाही आहे. आज प्रत्येक शेतकरी प्रत्येक गावामध्ये ज्यांचं नुकसान झालंय तो शेतकरी त्याच्या डोळ्यातनं आसवं थांबत नाहीत अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. आज रडावं किती रडावं हेच शेतकऱ्याला कळण असं झालेलं आहे. आज त्यांच्या पाठीशी उभा राहणं तुम्ही आम्ही काळाची गरज आहे. बऱ्याचशा संस्थांनी, सामाजिक संस्थांनी पुढे येणं काळाची गरज आहे आणि पुढे येऊन अशा शेतकऱ्यांना मदत करणं काळाची गरज आहे. कारण माणसानं माणसाला, माणसानं माणसासाठी माणसात राहून माणसासारखी मदत केली आणि माणसाचं माणूसपण जपलं तर माणसंच माणसाच्या मदतीला माणूसपण आणि देवपण म्हणून, कारण खऱ्या अर्थानं माणसातच देव आहे आणि माणसातच देव माणसं असतात आणि माणसातीलच देव माणसं. माणूस अडचणीत असताना म्हणजे शेतकरी अडचणीत असताना खऱ्या अर्थानं मदतीला धावून जातो, धावून येतो. अशीच लक्षात घ्या, देवासारख्या माणसांनी समोर यावं आणि शासनाच्या मदतीची वाट न बघता आपल्या शेतकऱ्यांना, आपल्याच बांधवांना ज्यांचं भलं मोठं नुकसान झालेलं आहे त्यांना फुल नाही फुलाची पाकळी देऊन आपणही त्यांना सहकार्य करावं आणि शेतकऱ्याच्या डोळ्यातील अश्रू पुसावेत, ही माझी मनापासून आपणा सर्वांना विनंती असेल. कृपया, कारण शेतकऱ्यांचं वाली तुम्ही आम्ही होऊया आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनाही न्याय देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.